नमस्कार, मी प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष अजित कुलकर्णी. ज्या खरंच सदरक्षणाय खलनिग्रहणाय म्हणणाऱ्या पोलिसांच्या बाबतीत डोळ्यात तेल घालून कुठलेही अ, कार्यक्रम असू दे, कुठल्याही महापुरुषाची पुण्यतिथी असू दे, कुठलाही सण असू दे, आहे राजा वर्दीतला म्हणून आपण सण साजरा करतो गर्दीतला, अशा म्हणीप्रमाणे पोलिसांवर एलिगेशन्स केलेल्या त्या नितेश राणेचा प्रथमतः मी आपल्या माध्यमातून निषेध करतो. त्यांनी डायरेक्ट पोलिसांना चॅलेंज दिलेलं आहे. ज्या पोलिसाच्या सेक्युरिटीमध्ये ते फिरतात, त्याचा बाप सेक्युरिटी घेऊन फिरतो, त्या पोलिसांची सेक्युरिटी घेऊन पण त्याच पोलिसांना यांनी तुमचे डोळे काढून टाकीन अशी अर्वाच्य भाषा वापरलेली आहे. तर मी एक नाही दहा वेळा तुझा निषेध करतो आणि आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो, जर असे आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी जर असं जर भाषा वापरायला आले तर अ, लोकशाहीचा स्तंभ कुठं आहे, लोकशाही कुठं आहे, हा प्रश्न जनसामान्यामधून पडलेला आहे. मी आपणाला विचारतो की आपण लोकप्रतिनिधी आहात, आमदार आहात, आपण आपण अ, आपल्या वडिलांनी मंत्रिपद भोगलेले आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तत्कालीन होते आपले वडील, तरीसुद्धा ही अर्वाच्य भाषा किंवा एखाद्या पोलीस प्रशासन खरंच जे जे पो पोलीस प्रशासन सतर्क असतं म्हणून आपण रात्री झोप काढतो, झोपतो व्यवस्थितपणे, अशा पोलीस प्रशासनाच्या विरोधात जी आपण भाषा वापरलेली आहे त्याचा आपण निषेध करतो. आणि उद्या आणि नवनीत राणा मॅडमसुद्धा काय वेडंवाकडं बोलतात की पोलिसांचा म मोबाईल टाकून देणे, हे टाकून देणे. अहो मॅडम, आपण सुद्धा सेक्युरिटी घेता पोलिसांची. आपण ज्यांच्याबरोबर फिरता किंवा आपल्या मागं जे फिरतात गाडीमध्ये त्यांची सेक्युरिटी आपण मग डावलून द्या ना, आपल्याला जर पोलिसांबद्दल एवढं जर हे वाटत असेल तर. म्हणून या माध्यमातून मी आपणाला सांगू इच्छितो की उद्या नितेश राणेचा प्रतिकात्मक पुतळा बनवून जो पोलिसांचे डोळे काढतो म्हटलात, तुमचे डोळे काढून तुम्हाला शंभर टक्के आम्ही उद्या आपला प्रतिकात्मक पुतळा अ, बनवून जमिनीत गाडणार, हे मी आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.